बीड शहरातील 63,000 मुस्लिम तर माजलगाव शहरातील 15,000 मुस्लिम बांधव ठरवणार बीड आणि माजलगावचा नगराध्यक्ष कुणाला करायचा. हे दोन्ही ठिकाणचे मुस्लिम मतदार जे आहेत ते कुणाच्या बाजूने सध्या उभा आहेत या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड आणि माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती सध्या अंतिम टप्प्यामध्ये आली असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण 2 तारखेला या ठिकाणी नगराध्यक्ष पदासह सदस्याकरता मतदान होणार आहे. परंतु जर खऱ्या अर्थानं पाहिला तर बीड नगराध्यक्षपद जे आहे ते अनुसूचित महिलेसाठी राखीव असताना पक्षाकडून मताचं विभाजन करून ह्या ठिकाणी उमेदवारी जाहीर केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. अजित पवार गटाचा विचार करायचा झाला तर बीड नगराध्यक्षपदासाठी पप्पू कागदे यांचं नाव जे आहे ते रेसमध्ये असतानाच अचानकच या ठिकाणी पारखे यांना उमेदवारी देण्यात आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. पारखे यांचा जर <clears throat> विचार केला तर पारखेंचे जावई जे आहेत ते मुस्लिम असल्यामुळे आणि बीड शहरामध्ये जवळपास 63,000 मुस्लिम मतदान असल्यामुळे मुस्लिम मतदान आपल्या पारड्यात पाडण्यासाठी अजित पवार गटाकडून ही रणनीती आखण्यात आली असल्याचं देखील आपल्याला चित्र आता स्पष्ट झाल्याचं पाहण्यास मिळत आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार संदीप क्षीरसागर यांना विजय करण्यासाठी मुस्लिम समाजाचा खूप मोठा वाटा असून या ठिकाणी देखील आज शरद पवार गटाकडून संदीप क्षीरसागर यांनी मुस्लिम मतदार मानतील असा उमेदवार जो आहे तो वाघमारे यांना शरद पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी उमेदवारी देण्यात आलेली आहे. तिसरीकडे जर पाहिलं तर MIM ने देखील दलित समाजातील व मुस्लिम संलग्न असलेल्या उमेदवारांना उमेदवारी दिल्यामुळे या ठिकाणी जर खरं पाहिलं तर अजित पवार गट, शरद पवार गट आणि MIM ह्यांच्यामध्ये मुस्लिम मताची विभाजनी होणार असल्याचं चित्र आता बीड शहरातील नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. दुसरीकडे पाहिलं तर भाजप मात्र ह्या ठिकाणी हिंदू कार्ड खेळणार असून या ठिकाणी डॉक्टर घुमरे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. गेल्या 35 वर्षापासून क्षीरसागर या कुटुंबाच्या ताब्यामध्ये बीड नगर परिषद असल्या कारणास्तव त्यांना बीड नगर परिषदेचा अनुभव असला तरी मात्र त्यांच्याकडून मुस्लिम जो मतदार आहे तो दुरावला जात असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. कारण भाजपमध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. याचबरोबर जयदत्त अण्णाची देखील योगेश क्षीरसागरांना साथ असल्यामुळे आणि दुसरीकडे भाजप मुस्लिम विरोधामध्ये वक्तव्य करत असल्यामुळे मुस्लिम मतदार जो आहे तो भाजपकडून दुरावत असताना भाजपने दुसरा डाव टाकला असून हिंदू मतदार जो आहे तो आपल्या बाजूने वळवण्यास त्यांना देखील यश आलं असल्याचं चित्र आपल्याला बीड शहराच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पाहण्यास मिळत आहे.
बीड शहरातील 63,000 मुस्लिम मतदार आहे. 63,000 मुस्लिम मतदाराची विभाजनी जी आहे ते अजित पवार गट, शरद पवार गट आणि MIM यांच्यामध्ये होणार असल्याचं आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. खऱ्या अर्थाने पाहिलं तर MIMची या ठिकाणी जाहीर सभा झालेली आहे. या जाहीर सभेला देखील मुस्लिम बांधवांनी प्रचंड असा सहभाग ह्या जाहीर सभेमध्ये नोंदवल्याचा आपल्याला दिसून आलेला आहे. त्यामुळे MIMला देखील कमी लेखून चालणार नाही. MIM देखील अनेकांना धक्का देणार असल्याचं सध्या बीड शहरामध्ये चित्र झालेलं आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर पारखे यांच्यावर होत असलेल्या अनेक टीका, याचबरोबर सुनेने केलेल्या आरोपामुळे त्यांचं कुठंतरी खच्चीकरण होत असल्यामुळे त्यांच्यापासून मुस्लिम मतदार देखील दुरावत आहे. परंतु काल अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये बीड ह्या ठिकाणी मुस्लिम मोहल्ल्यामध्ये जाहीर सभा झालेली होती. ह्या जाहीर सभेला मुस्लिम मतदारांनी देखील प्रचंड साथ दिल्यामुळे कदाचित अजित पवार गटाच्या बाजूने मुस्लिम मतदार उभा राहू शकतो असं देखील बोललं जात असलं तरी मात्र शरद पवार गटाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांची नाळ अनेक मुस्लिम मतदाराशी असल्यामुळे आजही त्यांना मानणारा मुस्लिम मतदार बीड शहरामध्ये असल्या कारणास्तव कदाचित मुस्लिम मतदार जो आहे तो चांगल्या रीतीने शरद पवार गटाचे उमेदवार असलेले वाघमारे यांच्या बाजूने उभा राहू शकतोय. त्यामुळे 63,000 मताची विभागणी MIM, Sharad Pawar गट, अजित पवार गट ह्या तिघांमध्ये होणार असल्याचं स्पष्ट बोललं जात असून ह्यामध्ये क्रमांक 1 वर कदाचित शरद पवार गट राहील अशी देखील चर्चा आता बीड शहरामध्ये होत आहे. त्यामुळे जर पाहिलं तर हे 63,000 जो मतदार आहे मुस्लिमांचा, त्यांनी ठरवलं आहे की ह्यावेळेस देखील संदीप क्षीरसागर यांना ज्या पद्धतीने आमदार केलेला आहे त्याच पद्धतीने त्यांनी उभा केलेले वाघमारे यांना देखील नगराध्यक्ष म्हणून एकदा निवडून देण्यासाठी हा मतदार त्यांच्या बाजूने उभा राहणार असल्याची चर्चा जोरदार होत आहे. त्यामुळे कदाचित 63,000 मतदारापैकी जवळपास 20 ते 22,000 मतदार जो आहे तो कदाचित शरद पवार गटाच्या उमेदवाराकडून उभा राहणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर माजलगाव शहराचे नगर परिषदेच्या निवडणुकीकरता OBC महिलेसाठी आरक्षित झाला असताना परंतु ह्या ठिकाणी 15,000 मुस्लिम मतदार आहे. निर्णायक मतदार असल्यामुळे शरद पवार गट, अजित पवार गटाकडून मुस्लिम चेहरे OBCच्या माध्यमातून पुढे आणलेले आहेत. त्यामुळे शरद पवार गट, अजित पवार गटामध्ये ह्या ठिकाणी देखील मुस्लिम मताची विभाजनी होणार असून ह्या ठिकाणी जर पाहिलं तर अजित पवार गटाकडून मुस्लिम मतदार देखील दुरावला जात आहे. परंतु ह्याचा सर्वाधिक फायदा जो आहे तो माजलगाव शहरामध्ये देखील शरद पवार गटाला होणार आहे. कारण शरद पवार गटाकडून सहाल चाऊस यांच्या सुनबाई या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. याचबरोबर मोहन जगताप असतील, बाबुराव पोटभरे असतील आणि सहाल चाऊस असेल यांच्या रणनीतीमुळे मुस्लिम मतदार जो आहे तो शरद पवार गटाच्या बाजूने आजही माजलगाव शहराच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खंबीरपणे उभा राहत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे कदाचित माजलगावचा 15,000 मुस्लिम मतदार जो आहे तो शरद पवार गटाच्या उमेदवाराच्या बाजूने उभा राहणार आहे. परंतु ह्या 15,000 मतापैकी जर विचार केला तर जवळपास 4,500 ते 5,000 मुस्लिम मतदार जे आहेत ते कमीत कमी पेक्षा आणि अधिकाधिक अजित पवार गटाच्या पारड्यात देखील पडू शकतं असं देखील बोललं जात आहे. कारण अजित पवार गटाकडून देखील मुस्लिम ओबीसी चेहरा नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. तर दुसरीकडे भाजपचा विचार केला तर भाजप ह्या ठिकाणी देखील हिंदू कार्ड खेळत आहे. या ठिकाणी दलित समाज 7,500 आहे, मराठा समाजाचं मतदान 6,000 आहे. याचबरोबर इतर समाजाचं मतदानाची गोळाबेरीज केली तर जवळपास 8 ते 9 हजार आहे. त्यामुळे हिंदू मताच्या कार्डावर भाजपची जी रणनीती आहे ती हिंदू मतावर आपण ह्या ठिकाणी विजय मिळू शकतो अशी त्यांच्या मनामध्ये भावना असून ह्या निवडणुकीला ते देखील सामोरे जात आहेत. परंतु खरं निर्णायक मतदार जो आहे तो मुस्लिम मतदार आहे. मुस्लिम मतदार 10,000 ते 11,000 पर्यंतचा मुस्लिम मतदार जो आहे तो शरद पवार गटाच्या बाजूने सध्या तरी माजलगाव शहरामध्ये असल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे. त्याचबरोबर माजलगाव शहरामध्ये दलित समाजातील अनेक नागरिक जे आहेत ते बाबुराव पोटभरे यांना मानणारे आहेत. ह्यामुळे कदाचित बाबुराव पोटभरे यांच्या मार्फत शरद पवार गटाला देखील ह्याचा फायदा होणार आहे. कारण बाबुराव पोटभरे हे जे आहेत ते शरद पवार गटाच्या माध्यमातून सहाल चाऊस यांच्या सुनबाईला विजय करण्यासाठी ते देखील ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे कदाचित शरद पवार गटाचं देखील माजलगाव शहरामध्ये पारडं जड राहणार असून ह्या ठिकाणचा मुस्लिम मतदार जो आहे तो शरद पवार गटाला पसंती देणार असल्याची चर्चा देखील होत आहे. त्यामुळे 15,000 माजलगावातील मुस्लिम मतदार जो आहे तो शरद पवार गटाच्या बाजूने जाणार आहे. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर बीड शहरातील 63,000 मुस्लिम मतदार जो आहे तो देखील शरद पवार गटाच्या बाजूने जाणार आहे. कारण गेल्या काही दिवसापूर्वी जर पाहिलं तर अजित पवार गटाचे आमदार जगताप यांनी मुस्लिम विरुद्ध वक्तव्य केल्याची खंत आजही ह्या दोन्ही शहरातील मुस्लिम बांधवांच्या मनामध्ये खतखत आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून ती खतखत बाहेर येणार आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर आजही भाजप आपल्याला मुस्लिम मतदारापेक्षा हिंदू मतदार महत्त्वाचा असल्याचं बोललं जात असल्यामुळे भाजपकडून देखील हिंदू मतदार जो आहे तो दुरावला जात आहे. आणि तिसरा विचार केला तर MIMच्या माध्यमातून मुस्लिम समाजाची ताकद आहे, परंतु राज्यात केंद्रामध्ये मुस्लिम समाजाची ताकद नसल्यामुळे स्थानिकच्या निवडणुकीमध्ये कदाचित मुस्लिम समाज जो आहे तो MIMच्या बाजूने झुकू शकतो, परंतु सर्वाधिक जो मुस्लिम समाज आहे तो शरद पवार गटाच्या बाजूने झुकल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे 63,000 बीड शहरातील आणि 15,000 माजलगाव शहरातील मुस्लिम समाज जो आहे तो शरद पवार गटाच्या बाजूने उभा राहणार असून बीड ह्या ठिकाणी शरद पवार गटाचे उमेदवार असलेले वाघमारे हे विजयी होणार असल्याची चिन्ह आता स्पष्ट झालेले आहेत. तर माजलगाव शहरामध्ये सहाल चाऊस यांच्या सुनबाई देखील 15,000 मुस्लिम मतदाराच्या जीवावर त्या देखील विजय होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं असल्यामुळे माजलगाव शहरातील 15,000 मुस्लिम समाज आणि बीड शहरातील 63,000 मुस्लिम समाज जो आहे तो या ठिकाणच्या दोन्ही निर्णायक उमेदवाराला विजय करणार असल्याची चर्चा होत आहे. एकंदरीत ह्या विषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.